नमस्कार, मी अनिकेत पेंडसे, बातमीपत्रात तुमचं स्वागत. कोरोनाच्या संकट काळात एखाद्याला कोरोना झाला तर कुणी जवळही फिरकत नाही, पण एका महिलेनं धाडस करत मैत्रिणीच्या मदतीला धावून जाण्याचं धाडस केलंय. या मैत्रिणीनं जे काम केलंय त्याचं सर्वत्र
पण संकट काळात ऐश्वर्या वेल्हाळ यांनी माणुसकीचा धर्म जपत मैत्रिणीच्या मुलीला प्रेमाची ऊब दिली आहे. सांगलीच्या कडेगाव शहरातल्या आझाद चौकात ऐश्वर्या वेल्हाळ आपल्या कुटुंबियांसोबत राहतात. त्यांच्या शेजारी राहत असलेल्या कुटुंबात कोरोनानं शिरकाव केला आणि तिघांना कोरोनाची लागण झाली. बाळाची आई ही कोरोनाबाधित असतानाच त्यांना कन्यारत्न झालं. पण आई कोरोनाबाधित असल्यानं बाळाला आईपासून दूर ठेवण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. त्यामुळे या चिमुकलीला सांभाळ करण्यासाठी मैत्रीण ऐश्वर्या वेल्हाळ धावून आली आहे.
बा माझ्या मैत्रिणीची डिलिव्हरी झाली होती, ती तिची मम्मी पॉझिटिव्ह निघाली, त्यामुळे ते म्हणले माझं बाळ पाच सहा दिवस सांभाळशील? मी म्हणलं हो सांभाळते. मी माझ्या मुलीसारखं तिला प्रेम दिलं, बाळाला व्यवस्थित बघितलं. कोरोनाचे काळ ही वेव बदलत चाललेले आहे, त्यामुळे माझी विनंती आहे की सगळ्यांनी आपलं पॉझिटिव्ह वगैरे माणसं आले त्यांना सपोर्ट करावं, ही माझी विनंती आहे.
अकरा दिवसांची ही चिमुकली असताना ऐश्वर्या सांभाळत होत्या. चिमुकलीला रोज न्हाऊ खाऊ घालून तिला मातेचं प्रेम दिलं. मायेच्या प्रेमाच्या सावलीत बाळ आता चांगलंच बाळसं धरतंय. पण संकट समयी त्यांनी घालून दिलेला हा आदर्श साऱ्यांनाच निश्चितच प्रेरणादायी आहे. कोरोना महामारीत ऐश्वर्या वेल्हाळ यांनी माणुसकीचा धर्म जपलाय, त्यामुळे त्यांच्या धैर्याला टीव्ही नाईनचा सुद्धा सलाम आहे. सांगलीच्या ऐश्वर्या वेल्हाळ यांच्याप्रमाणे चंद्रपुरातील महिला डॉक्टर अभिलाषा गावतुरे देखील संकट काळात कोरोना रुग्णांच्या मदतीकरता पुढे आल्या आहेत. या आहेत डॉक्टर अभिलाषा गावतुरे. सध्याच्या कोरोना परिस्थितीत त्यांनी रुग्णांवर उपचार करून बक्कळ पैसा कमवला असता, पण समाजसेवेची जाण असलेल्या डॉक्टर अभिलाषा यांनी संकट काळातही मोठा निर्णय घेतलाय आणि अस्वस्थ झालेल्या, मानसिकदृष्ट्या खचलेल्या, ज्यांना आधाराची गरज आहे अशा रुग्णांना निःशुल्क उपचार सुरू केलाय.
डॉक्टर अभिलाषा निशुल्क सेवा देत आहेत हे कळताच खेड्यापाड्यातून लोक उपचाराकरता येऊ लागले. सध्याच्या घडीला रोज ऐंशी ते शंभर रुग्ण त्यांच्याकडे उपचार घेत आहेत.
रोज मी फेसबुकवर आणि सोशल मीडियावर अशा पोस्ट वाचत होती की जे स्वतःला व्याकुळ करणाऱ्या होत्या मला. आणि अशा ह्याच्यात असं वाटत होतं की ह्यांना कॅटर करण्याची गरज आहे, मदत करण्याची गरज आहे. आणि म्हणून आम्ही सोशल मीडियावर टाकलं की ज्या लोकांना जे त्रस्त आहेत आणि ज्यांना वैद्यकीय मार्गदर्शनाची गरज आहे अशांना आम्ही टेलिफोनिकली मार्गदर्शन देऊ. मला ऐंशी ते शंभर फोन रोजचे येतात आहे, पण ठीक आहे, आपण कोणाच्या तरी मदतीला येऊ शकतो ही भावना अतिशय सुखावणारी आहे.
ज्या रुग्णांना कुठं बेड मिळाला नाही, उपचार करण्यास नकार देण्यात आला, असे रुग्ण आता इथं उपचार घेऊन ठणठणीत बरे होऊन घरी जात आहेत.
घरी सध्या कोरोनाचे पॉझिटिव्ह रिपोर्ट्स आल्यामुळे कसं म्हणजे इकडे तिकडे फिरावं खूप लागते, पण गावतुरे मॅडम कसं म्हणजे त्यांच्यामुळे नाही का आम्हाला खूप मदत झाली. म्हणजे त्यांचा फीसचा पण एवढा काही प्रॉब्लेम नाही आहे आणि आर्थिक दृष्टिकोनातून आम्हाला खूप म्हणजे त्यांनी मदत केली आणि त्यांच्या नाही का अशा म्हणजे हेल्पमुळे नाही का सगळ्यांना खूप फायदा होतोय.
एकदा व्यक्ती कोरोनाबाधित झाला की त्यावर होणारा खर्च परवडणारा नसतो. मात्र समाजात अशा सेवाभावी वृत्तीचे शेकडो डॉक्टर पुढे आल्यास या संकटाच्या डोंगरातून मार्ग काढता येणं सहज शक्य आहे, हे डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांनी दाखवून दिलंय. सांगलीहून शंकर देवकुलेसह Nilesh Dahat, T V nine Marathi, Chandrapur.